सौंदाणा येथे घरात ठेवलेल्या कापसाला शॉर्ट सर्किटने भीषण आग लागली. साडेतीन लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. सदर घटना सौंदाणा येथे आज रविवार दिनांक एकोणीस मे रोजी सकाळी दहा वाजता घडली आहे. सौंदाणा येथे मीनाबाई अशोक गायके यांच्या घरी ही घटना घडली असून त्यांच्या घरी धार्मिक कार्यक्रम भागवत कथेचा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी देखील चालू होता. मात्र सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घरामध्ये पंचवीस ते तीस क्विंटल कापूस असताना अचानक शॉर्ट सर्किटमुळे कापसाला भीषण आग लागली. यातच तीन ते साडेतीन लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. यावेळी गावातील नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन कापूस विझवण्याचा प्रयत्न केला, पण अगोदरच सर्व कापूस जळून खाक झाला होता. मीनाबाई अशोक गायके या शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले असून तर या कुटुंबाला शासनाने मदत करावी अशी मागणी देखील शेतकरी वर्गातून केली जात आहे.
जवळजवळ बा पंधरा क्विंटल आहे.
पंधरा क्विंटल जळालाय का? आता एवढं नुकसान झालंय, आता कसं काय करणार आता तुम्ही?
आणि कापसाला भावच नव्हता म्हणून राहिला कापूस. भाव असता तर मागे चिकला असता. शासनाने मदत करायला पाहिजे की भावच नसत मशीन इतक्या दिवस कापूस ठेवला.